आई वडिलांच्या जीवनाचं सोनं केलं. कोल्हापुरात मेंढपाळाचं पोरगं I P S officer बनलं. व्हिडिओ पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात येतंय पाणी. दरवर्षी लाखो उमेदवार ही परीक्षा देतात, पण मोजकेच पास होतात. मात्र कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या पोराने मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणलंय. आई वडिलांच्या जीवनाचे सोनं केलं. कोल्हापुरात मेंढपाळा पोरगा I P S officer बनला. व्हिडिओ पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात येईल पाणी. भारतीय प्रशासन सेवेत उच्च अधिकारी म्हणजेच I A S अधिकारी होण्याचे ध्येय बाळगणाऱ्या असंख्य मुले मुली अगदी बहुतेक कॉलेज शिक्षणापासून यू पी एस सी म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या तयारीला लागतात. त्यासाठी विशेष कोचिंग क्लासेस लावले जातात. आजकाल तर अगदी दिल्लीत जाऊन विशेष कोचिंग क्लासेसमध्ये जाऊन याची तयारी केली जाते. तरीही पहिल्याच फटक्यात यात यश मिळवण्याची हमी नसते. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देशात सर्वात कठीण परीक्षा मानली जाते. दरवर्षी लाखो उमेदवार ही परीक्षा देतात, पण मोजकेच पास होतात. मात्र कोल्हापूरच्या एका मेंढपाळाच्या पोरानं मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणलंय. वडील मेंढपाळ, घरात कसलीही सुविधा नाही, शिक्षणाचे वातावरण तर दूरची गोष्ट, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचे स्वप्न होतं आणि अखेर बिरदेव सिद्धरप्पा डोणे या मेंढपाळाच्या मुलाने ते पूर्ण केले. बिरदेव याने संघर्षातून घेतलेली ही झेप समाजापुढे प्रेरणादायी ठरत आहे. निकालास लागताच केलेल्या कौतुकाच्या सत्काराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बिरदेव ढोणे या पिवळ्या रंगाच्या फेटा घातल्या जात आहे. यावेळी त्याच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधानच सर्व काही सांगून जात आहे. मंगळवारी जाहीर झालेल्या यू पी एस सीच्या निकालात कोल्हापुरातील यमगे गावच्या बिरदेव ढोणे यांनी पाचशे एक्कावन्न रँक पटकावून I P S पदाला गवसणी घातली. भारतीय पोलीस सेवेत निवड झाल्याच्या मित्राचा फोन आला तेव्हा बिरदेव हे बेळगावच्या जवळच्या एका धनगरवाड्याजवळ मेंढर चारत होते. निकाल जाहीर झाल्याची वार्ता यामागे गावात पोहोचली तेव्हा गावाचा धनगरवाडा मेंढपाळांच्या पोरांनी मिळवलेल्या लख्ख यशात उजळून निघाला. यावेळी त्यांनी मिळालेल्या संधीबद्दल महापुरुषांना अभिवादन केले. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.